आज आज या ठिकाणी म्हणजे माळशिरस तालुक्याच्या एका टोकाला संगम या ठिकाणी महेश महेश दादांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमासाठी बराच वेळ झाला आहे. खरं तर मलाही माहिती आहे पुढे बसणाऱ्यांचा स्टॅमिना संपलाय, परंतु जाहीर मेळावा, जाहीर बैठकी पहिलीच आहे. याच्या आधी दोन बैठका झाल्या, परंतु त्या ठराविक लोकांमध्ये, ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या. आणि हा घेण्याचा हेतूच आहे की आता जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे, या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा रोवला पाहिजे. आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा. आता विषय तालुक्याचा, कारण आपल्याला इच्छा तालुक्याचाच ऐकायची आहे, कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला, चांगल्या हेतून नाही केला, वाईट हेतूनच केला. कारण मीच आणलंय, मीच आणलंय, त्याची फळं भोगतोय आपण सगळे, असं सगळ्यांचा हेतू होता. काय चूक नाही तुमची, ही चूक मला मान्य आहे, माझ्याकडून झाली. परंतु तुम्हाला एक सांगतो, चुकीला टाळ्या वाजवू नका. काय, दोन हजार चौदाच्या विधानसभेला तुम्हाला आठवत असेल तर बघा, उत्तमराव जानकरांचा आपण अर्ज भरला, छाननीमध्ये अर्ज बाद झाला. ऐन वेळी माळशिरस मधून अनंत खंडागळे, ज्यांचा कुठला संबंध नाही, काय नाही काय नाही, त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून. आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारलं. अपक्ष असल्यामुळे त्यांना चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही. चिन्ह मिळालं कोल्हापुरी चप्पल, ते होतं सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत, ते होतं फिकट दिसायला, तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती. किती मतं मिळाली होती? एकाहत्तर हजार. पाच वर्ष परत थांबावं लागलं. आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो. चेअरमनचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे, उत्तमराव कॉन्फिडन्स काय असतोय ते. आता होतंय काळजीच करू नका, लगेच होतंय काय असं म्हणतात, पण पाच वर्ष जातील. म्हणून मग मीच म्हणजे मी खरं तर श्रीकांतजींच्या मागे लागलो, श्रीकांत भारतीयांच्या, की आम्हाला एक उमेदवार द्या, कारण चेअरमनचा अर्ज रद्द होणार, कारण मोहिते पाटील सत्तेत होती, ताकदवान होती, काही करून ते अर्ज रद्द करत होती, आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडा काळ नाही. म्हणून त्यांच्या मागं मी किमान सहा महिने होतो, दर पंधरा दिवसाला जायचो आणि त्यांना म्हणायचो आम्हाला एक उमेदवार द्या. आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय करकंब कारखाना बघायला आलो होतो, डीसी बँकेने ताब्यात घेतला कारखाना, त्यांना घ्यायचं रोंगे सरांना. म्हणून जाताना परत म्हणलं होते उमेदवार द्या की तेवढ्या का आम्हाला कोणीतरी.
ऐनवेळी त्यांना आठवलं, म्हणले राम आहे की, म्हणले लाडकं बाळ आहे, म्हणले या, म्हणले मुंबईला तुमची भेट घालून देतो, तुम्हाला कसा वाटतोय बघा. मी म्हणलं आम्हाला काय पोरगी द्यायची का त्याला कसा वाटतोय, आम्हाला उमेदवार पाहिजे, भाजपचा पाहिजे, भाजपची यंत्रणा येईल, भाजपची सगळी व्यवस्था होईल, सभा लागतील, द्या उमेदवार. नाही ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले. सहाव्या मजल्यावर श्रीकांतजीचं कार्यालय होतं, तिथे गेलो, त्यांची भेट घालून दिली, त्यांना तालुक्यात आणलं. काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती विस्तारकाची योजना होती भाजपची. पहिला विस्तारक होताच तिथं अनंतराव कुर्डवाडीचा, आम्ही सहविस्तारक म्हणून आणलं, सहविस्तारक म्हणून आणलं. साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं. म्हणजे एकदा संजय देशमुखचाच वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायचा होता आणि ते करताना रामभाऊ दोन खुर्च्या आणल्या, एक मला आणि एक संजयला. आणि ते पाडतो त्याला राग आला, पाडतो त्यामुळे दोन कशा खुर्च्या आणल्या, ते मला तुम्हाला काय झालं म्हणला, रामभाऊला काय माहिती पाडतो त्या कोण आहे काय म्हणलं, म्हणलं रामभाऊ तर पाडतो त्या तेवढ्या पुरता लगेच सांगितलं. चार पोरं लागली कडेने फिरायला, याचा वाढदिवस होईल, केक कापून हे होईपर्यंत आली की चार पोरं लागली फिरायला कडेने माळशिरस मध्ये. मी ओळखलं की रामभाऊसाठीच पोरं आले ती. मी रामभाऊला गाडीत घातलं, निमगावला आणलं, जेवायला घातलं आणि रात्री उशीर किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहोचवलं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण रामभाऊला आणलं, तालुक्यात फिरवलं, सगळ्यांची ओळख करून दिली. पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते आणि आम्ही रामभाऊला म्हणलो होतो की उत्तमरावाचा फॉर्म बाद झाला तर तुम्ही संधी, पहिला उमेदवार हे उत्तमराव. माझ्यासमोर श्रीकांतजी म्हणले तिथला नैसर्गिक हक्क उत्तमरावचाच आहे, पण जर अडचण आली तर राम तुला संधी, तुला पाठवतो, याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही. पहिलं उत्तमराव नसेल तर तू. पण लोकसभेला चित्रच बदललं. लोकसभेला मोहिते पाटील भाजपमध्ये आले आणि मोहिते पाटलांना शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला देऊ. लोकसभेत तर रणजित सिंह निंबाळकरच होते आणि म्हटलं तरी लावून धरला उमेदवार. मगाशी ते कसे म्हटले पवार काका, आमचे डॉक्टर ठरलं तर डॉक्टर सर्व हलक्या वाजवलं, खरं आहे त्यांचं. मोहिते पाटलांनी डॉक्टरच काढलं होतं, परंतु श्रीकांतजी मार्फत सगळ्यांनी प्रयत्न केले. आम्ही त्या प्रयत्नात होतो की रामला तिकीट द्या, तरुण आहे, होतकराय चळवळीतला आहे, ठीक आहे. पुढं काय झालं तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख होती. चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले. त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहीत झाला. तोपर्यंत रामभाऊ हे आपल्या सगळ्यांमध्येच विरोध विरोधकात असते. रामभाऊ आमदार झाले, सव्वीसशे मताने झाले. ते किमान पंचवीस हजार मतान झाला तर माझ्यावर तर राग गेला असता. आज मी उत्तमराव सगळी माणसं त्यावेळी म्हणत होती, अहो तुम्ही एकटं आलास तरी जुळत होता मध्ये सव्वीसशे. त्यामुळे केवळ तुमचं झालं, तुमच्या त्यांचा राग त्यामुळेच माझ्यावर आहे, परंतु त्यांचा अर्ज रद्द होतोय माहित होतं, रद्द होईल माहित होतं म्हणून रामला आणलं. ठीक आहे, बाकी सगळं काय बोलायची गरज नाही. आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय, कसं झालंय हेही बघितलंय आणि काय लोक भोगतायत. म्हणजे खरं तर मग सुभाष अण्णांचा उल्लेख केला, मला वाटतं सतीशने केला उल्लेख, सुभाष तुम्ही केला. तुम्हाला एक सांगतो, म्हणजे ज्यावेळी रवी काका पराडेंचा माळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रवी काका, दत्तापा हे सगळे सुभाष अण्णांच्या बरोबरचे, सुभाष अण्णांचे खास कार्यकर्ते होते, अडचणीत काम करणारी तळागाळातली माणसं होती. त्यावेळी रात्री दहा वाजता सुभाष अण्णा मोटरसायकलवर इथं आले होते. हे धाडस कसं येतो? ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढी दहशत होती तालुक्यामध्ये, तरी सुभाष अण्णा मोटरसायकलवर स्वतः काकाला घेऊन आले होते नारनवर. ती दोघंच मोटरसायकलवर इथं आले होते. हे धाडस कधी येतं? ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असाल, ज्यावेळी तुम्ही फक्त समाजासाठी चांगलंच काम केलं असेल, ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की माझ्यावर कोणी हल्ला करेल, वार करेल, मारेल मला, ज्यावेळी तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येतं. आणि ते सुभाष अण्णाकडे होतं धाडस, कारण सुभाष अण्णा निष्कलंक होते. म्हणजे कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा पाय न देणाऱ्या वृत्तीचे सुभाष अण्णा. ठीक आहे, राजकीय अंग नव्हतं, पण सुभाष अण्णासारखा प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये. आणि म्हणून लोकांना आजही सुभाष अण्णांबद्दल सहानुभूती आहे. नेता कसा असावा तर असा निष्कलंक असावा. पण आता मात्र कुठल्याही नेत्याला मागं पैलवानाची गाडी घेतल्याशिवाय फिरता येत नाही. हे कशासाठी होतं का? ह्या तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं. म्हणजे मला माहिती आहे, त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो, गाडीत आम्ही यायचो प्रचाराला. समजा संघमध्ये प्रचार आलं, एका कडेला गाडी उभी करायची, खाली उतरायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपला माईक घेऊन. एक माणूस जवळ येत नव्हता. रस्त्याकडे एक दोन माणसं असायची, लांब लांब माणसं उभा राहायची, पण जवळ सुद्धा यायचं पाणी चहा सोडून त्या पत्ताच नसायचा. म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही या सगळ्या भागामध्ये वाघोली, वाफेगाव, लवंग ती गावं इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय, परंतु आम्हाला कोणी अडवायला आलं नव्हतं. आता जे प्रकार झाला ना, राजकीय हेतून झालेला प्रकार. ही वेळ का तुमच्या पायाखालची वाळूच सरकली का? मगाशी महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं, त्या कार्यालयाला दम देता तुम्ही. ही काय वेळ आली तुमच्यावर? तालुक्यातल्या कितीतरी लोकांना फोन केले, जाऊ नका, गेला तर तुम्ही माझ्या विरोधात. अरे ही कुठली पद्धत? ही भाजपची आहे, शिवसेनेची आहे, राष्ट्रवादीचे आहे, तालुक्यातले आहेत, आणि तरी तुम्हाला भीती वाटते.
आणि मी म्हणजे कोण? तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का? त्या कार्यालयात प्रत्येक केबिनवर मागच्या बाजूला एक स्टिकर लावलंय, मोठं मोठं, आणि तिथं काय लिहिलंय? प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी मी. याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम, नंतर पक्षाचा विचार करू, आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला. इथं मात्र उलट आहे, प्रथम मी, नंतर मी, आणि शेवटी सुद्धा मीच, पक्ष नाही. म्हणजे ही कुठली विचारसरणी? ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केलं. मला परवा एक जणांनी निरोप दिला, अहो काय निमगाव गटातून तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे नाही, देऊ की तुम्हाला तिकीट. अरे देऊ की म्हणजे कोण? अरे देणारे तुम्ही कोण? हा तालुका आमचा, लोक आमची, पक्ष आमचा, आम्ही पक्षाचे, आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला, तुम्ही कोण देणार? असं बऱ्याच जणांना आम्ही दाखवले. आता मला असे म्हणलं तीन चार, सतीश म्हणलं म्हटलं तीन चार माणसं कमी झाली, आता कमी होणार नाही बरं सतीश, टाऊन सोलापूरच्या कडे आहे की यातलं एकही माणूस कमी होणार नाही. उलट ह्यातली काय माणसाला चुकल्यासारखं वाटणार ती पुढच्या वेळी येतील, हे खात्रीने सांगतो. लोकांना माहित नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे, लोकांना माहित नव्हतं. आता लोकांना स्पष्ट झालंय, जाहीर झालंय. पुढच्या वेळी ह्याच्या किती पट गर्दी होते आपण बघा. पुढच्या वेळी निमगावला आहे ना, तुम्ही निमगावला गर्दी बघा किती होती. कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय आयतं कोणाकडे आलो नाही, कोणाच्या आयत्या जीवावर येऊन राजकारण करत नाही. जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनातला अनुभव आहे. आम्ही तेवढा संघर्ष करून इथपर्यंत आलो. आमच्या दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला, दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय, थोडा थोडा का नाही केला, दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलोय सगळे मिळून. ह्याच्या आधी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये, ह्याच्या आधी सगळी सत्ता एका बाजूला होती, सगळ्या संस्था एका बाजूला होत्या, सगळे एका बाजूला होती. आता काहीच राहिलं नाही, सगळं मोकळं झालंय तालुका. तालुका शंभर टक्के मोकळा आहे. आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला, कुणाला दम देत असला, अधिकारी पाठवत असला, पोलीस पाठवत असला, काय जणांना मारामाऱ्या करायला लावताय तुम्ही. मला ते वेळापूर पोलीस स्टेशन एका कामासाठी गेलो होतो, त्यावेळी एका पोलिसांनी मला बाजूला घेऊन सांगितलं, अहो नेत्याला सांगा. म्हटलं काय झालं? अहो म्हणजे ते दोन नंबरवालीच गाडी घेऊन फिरते, दोन नंबरवाली लागतेच म्हणजे नाही असं नाही, पण पडद्या मागं लागतात, इथं मात्र बरोबरच आहेत म्हणजे गाडी. हे मला पोलिसांनी सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय.
मगाशी मग तुमचं काम केलंय, तर तुम्हाला काम करायला आमदार केले ना आम्ही. तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं? या तालुक्याने केलं, आम्ही केलं, आणि म्हणून तुम्ही काम करू शकता. तुम्ही नसता आमदार तर काम करू शकला असता. आता किती करताय? लोकांना समजलं ना, आता वर्षभरात लोकांचा अनुभव आहे, आश्वासन दिलेली किती पूर्ण झाली, किती होत आहेत, सगळं माहिती आहे लोकांना. त्यामुळं अशा भ्रमात राहू नका. हा तालुका प्रचंड अडचणीत लढलाय, प्रचंड. लोकांचा ऊस जात नव्हता, दूध जात नव्हतं, सोसायटीचं कर्ज मिळत नव्हतं. अशाच अडचणीतनं हा तालुका टिकून राहिला. लोकांनी पर्याय शोधले. जाऊन फलटणला रमेश पाटलांनी तिथं जाऊन ते शिंदे साहेबांकडे गाठून ते एरम मॅडम, सुभाष शिंदे, सुभाष शिंदेना गाठून ते एरम मॅडम होत्या त्यावेळी डी डी आर डेअरीला, त्यावेळी दूध डेअऱ्या काढल्या होत्या, पतसंस्था काढल्या, लोकांनी पर्याय शोधले. त्या भागात लोकांनी इकडे ऊस घालवला, माळीनगरला ऊस घालवला. लोक दबत नाहीत. गैरसमजत असाल तर दूर करा गैरसमज की लोक दम दम दिला तर थांबतील, अधिकाऱ्यांमार्फत दम देऊ, पोलिसांमार्फत दम देऊ, अजिबात यातलं काही यशस्वी होणार नाही. ज्याला काही अपेक्षा आहे चिरीमिरीची तेवढंच थांबत, दुसरं कोणीच थांबणार नाही. दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही. आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मेळावा नाव दिलंय. त्याचा अर्थ असा आहे, जे जे स्वाभिमानी आहेत ते ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत. मी तर काही सांगत नाही बाबा की माझं स्टेटस ठेवा, इकडं फोन करते माझं स्टेटस ठेवा, माझं स्टेटस ठेवा, माझं स्टेटस मेन्शन करा. आम्ही काय वेळ ती सांगायची? तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे, तुम्ही लोकांच्या दिलामध्ये असायला पाहिजे. माझं स्टेटस ठेवा हे सांगता कसे? आणि आपली संस्कृती काय आहे? म्हणजे मगाशी म्हटलं तुम्ही एका दिवसात आला, मोहिते पाटलांनी स्वीकारला, आम्ही त्याच्या आधी एक वर्ष स्वीकारलं, तुम्हाला आमदार केलं. आपली संस्कृती आहे की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पण इथं मात्र खाल्ल्या घरचंच पुढचं तुम्हाला माहिती आहे, वासू मोजणारच काय म्हणजे पुढचं माहिती आहे तुम्हाला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही. ही बघा सगळ्यांचे उल्लेख केला ना, ही सगळी परिस्थिती, हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आले. आणि म्हणून मग सांगितलं सारखं, म्हणजे तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे. अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात थोडंच आहे. आम्ही भाजपचे आहे, आम्ही युतीचे आहे सगळे.
त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका. आणि ज्यांनी ज्यांनी लोकसभेला विरोधात काम केलं, ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं, तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले, तुम्ही त्याला मंडलाध्यक्ष केले का? फक्त तो माझा भाट असला पाहिजे. मी बस म्हणले बसतोय का, मग त्याला पदाधिकारी. तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी चालेल, पण भाट पाहिजे माझा. असं नाही चालत. छोटाचा छोटा माणूस असू द्या, त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे. त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे, ते तुम्ही ऐकत नाही. आणि मग असे बऱ्याच जणांनी उल्लेख केला की अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतात, हे घेतायत, ते घेतायत. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे मला चांगलंच बरेच माहिती उदाहरण, पण एकच उदाहरण सांगतो. पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला, तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा. दहा मिनिटामध्ये आता पोलीस पकडल्यावर काय, पोलीस त्यांच्या स्टाईलमध्ये त्याला दना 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 बोलली, काय बोलायचं या भाषेत काय असेल ते बोलली. दहा मिनिटात फोन आला, माझा कार्यकर्ता आहे, गाडी सोडून द्या. दिली सोडून गाडी. परत फोन आला, तू त्याला असं का बोलला, तसं का बोलला? हा म्हणला, साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली, मी गुन्हा सुद्धा दाखल केला नाही, तू त्याला असंच का म्हणला? ती भेटायला आला बंगल्यात. म्हणजे आणणार सुद्धा मला माहिती आहे भास्कर कसगावडे, मला त्यांनीच फोन करून सांगितलं, मी त्याला घेऊन गेलो बंगल्यावर. भेटता भेट नाही म्हणले, दोन तास दारात उभं राहिले, ते पी I आलेत म्हणले स्वतः. भेटल्यावर काय, अजिबात नाही, तुझी बदली, तुझी बदलीच करायची. आणि बदली करायची नाही तर माऊली हळवंत आपले पंढरपूरचे अण्णा, त्यांच्या मार्फत त्यांना पाच लाख मागितले. आणि तरी पण ते मला नाही बदली कर, पाच लाख देत नाही, माझी बदली झाली हरकत नाही. त्याची बदली केली. आणि नुसती बदली नाही केली अण्णा, मी मला हा किस्सा परिचारक मालकाने पण सांगितलं. मी जेव्हा त्यांना पत्रिका द्यायला गेलो माझ्या पुतण्याच्या वेळी मला म्हणले, अहो तुमच्या आमदारचं लयच पुढचं, आमच्या तालुक्यातल्या पोलिसांच्या बदल्या करते, हप्ता देत नाही म्हणून. म्हणजे काय आपली प्रतिमा? अहो विजयकुमार देशमुख मालकांकडे आम्ही गेलो होतो लोकसभा निवडणुकीनंतर. अहो हे कसलं पार्सल दिलं, आमच्यात सगळे भांडण लावून गेलं म्हणले, निवडणुकीला आलं सगळे भांडण लावून गेले म्हणले. काय तुम्ही कसं काय स्वीकारलं? आम्ही स्वीकारले म्हणलं तर काय त्याला इलाज नाही म्हणले, झालं ते झालंच म्हणलं आमच्याकडून. तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता, तुम्ही स्टेटस टाकता, फोटो टाकता, देवेंद्र फडणवीस मी जवळच आहे, काय अधिकाऱ्यांना म्हणायचं मी सांगतो ते काम करताय का नाही, लाव मग सीएमला फोन, लगेच कॉन्फरन्स सीएमला फोन घ्यायचा. तिकडे कोण बोलतोय कोण असतो, त्यांनी म्हणा साहेब बिझी आहेत जरा, परत फोन. नाही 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 साहेबांना सांगा की असं अधिकारी करतोय, असं ती लावायचं दुसऱ्यालाच फोन, तर पी एल नसतोय, देवेंद्र फडणवीसांना पण नाही, पण हप्ते गोळा करायसाठी ही पद्धत आहे. ह्याच्यामुळं भाजप बदनाम होतोय, याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहे, पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं चालू आहे. आणि थोडं विषयांतर करून सांगतो नीरा देवधरचा विषय. नीरा देवधर संघर्ष खूप वर्ष चालू आहे. आपल्या तालुक्याला हक्काचं पाणी मिळावं म्हणून वरची बावीस गाव आहे, ते आपल्याला माहित नाही, ती वरची बावीस गाव आहे ज्यांना ते पाणी येणार आहे, त्या पाण्यासाठी संघर्ष चालू आहे. खरं तर नीरा देवधर धरणाचं काम युती सरकार पंच्याण्णव ते नव्याण्णव त्यावेळी झालं. आज पंचवीस वर्ष झाले धरणाचे कालवे झाले, ते कालवे फलटणपर्यंत थांबले, फलटणच्या पुढे आले नाहीत. पण ते पाणी यावं म्हणून मागच्या वेळी लोकसभेचे खासदार आपले रणजितसिंह निंबाळकर यांनी केंद्रातून टोकाने प्रयत्न केला, त्यासाठी त्याला प्रमा सुद्धा मिळाली, काही निधी सुद्धा मंजूर झाला, त्यातल्या आठ नऊशे कोटीचे कामांचे टेंडर सुद्धा झाली, कामही आली इथपर्यंत, पण ते काम सुरू आहे. हे माहित नाही का? सरकार कोणाचं आहे? खालचं भाजप, वरचं भाजप, निधी देणार तेच आहे, काम करणार भाजपच आहे. आणि तुम्ही आता म्हणून रस्ता रोको करता का? तुम्ही बावीस दौरा फिरून दौरा करता का? हा सगळा दौरा, हा सगळा रस्ता रोको ही येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीसाठीच आहे. हा लोकांना पाणी द्यायचा अजिबात विषय नाही. आता कुरडू पिरडूवर मी काय बोलणार नाही, पण जर तुम्हाला जर भाजपचं खरंच प्रेम होतं, तुम्ही पाच वर्षात माळशिरसमध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं, एकदाही कार्यालयात आलं नाहीत पाच वर्षात, एकदाही, किंवा पाच वर्षात एकदाही भारतीय जनता पार्टीची बैठक घेतली नाही. बरेच विषय आहेत, नंतर बोलू, तुमचा लय स्टॅमिना बघितला पाहिजे, त्यामुळं पुढच्या वेळी आहेच अजून विषय. त्यामुळं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लागलं नाही. ह्या तालुक्यामध्ये मोहिते पाटलांना विरोध आम्ही केलाच, म्हणजे अजूनही आमचे ते विरोधकच आहेत, परंतु आम्ही विरोध करताना सुद्धा आमची पायरी कधी सोडली नाही. त्यांना आम्ही विरोध केला, व्यक्तिगत विरोध नाही, त्यांच्या प्रवृत्तीला विरोध आहे, त्यांच्या संस्था चालवण्याच्या प्रवृत्ती पद्धतीला विरोध होता. आणि जो जो कोणी अशा पद्धतीने वागेल त्या प्रत्येकाच्या प्रवृत्तीला आम्ही विरोध करत राहणार. जो कोणी असा प्रयत्न करेल त्याला आमचा विरोध कायमचा राहील. आणि म्हणून आपण सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि ही सुरुवात झाली आज संगम या ठिकाणावरून, तालुक्यामध्ये सगळीकडे हे पसरत आहे एवढं तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि भविष्यामध्ये तुम्ही सर्वांच्या साथीनं, तुमच्या सगळ्यांच्या जोडीनं आणि मंचावरील सर्वजण मिळून आपण या तालुक्याला पुन्हा एकदा चांगले दिवस आणून देऊ एवढंच सांगतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.